समृद्धीचा महामंत्र.
प्रलशरचा Planto Krushi Tantra.
आमची एकूण जमीन ही 12.5 एकर असून त्यात आम्ही प्रामुख्याने केळी आणि लिंबू हे दोनच आमचे पीक आहेत. यावर्षी ज्ञानेश्वर पाटील साहेबांच्या मार्गदर्शनाने आम्ही 5200 कंदाची लागवड केली आहे आणि त्यासाठी आम्ही Planto Krushi Tantra हे वापरलं. कंदाची लागवड केली, त्यानुसार प्रति हजारी बेसल डोसमधून आम्ही पहिला डोस प्लांटो दाणेदार 50 किलो आणि दुसरा डोस प्लांटो दाणेदार 50 किलो टाकले आणि ड्रीपमधून आम्ही फर्टिगेशननुसार प्लांटो ड्रीप पिस्टीम पण सोडले आणि प्लांटो झाईम, प्लांटो मायक्रो, प्लांटो SP, Planto horti व घड फवारणीसाठी पिस्टीम आणि प्लांटो झाईम हे यूज केले. सुरुवातीपासून Planto Krushi Tantra वापरल्यानुसार एकसारखी उगवण झाली. 7व्या महिन्यात माझे बागेत निसवाड झाली आणि एकसारखी निसवाड झाली. 10व्या महिन्यात आज माझ्या 2 पाडे एक्सपोर्टला कटले आहेत. पहिल्या पाड्याला 189 झाड कटलं आणि दुसऱ्या पाड्याला माझं 450 प्लस झाड कटलं. पहिल्या पाड्याला मला 21ची रास पडली, दुसऱ्या पाड्याला मला 22.5ची रास पडली. यापुढे मला सरासरी 23ची रास पडेल. Planto Krushi Tantra वापरत नव्हतो तेव्हा मला 17-18ची रास पडायची. यावर्षी मला किमान 3 किलो सरासरी रास वाढलेली आहे. Planto Krushi Tantra वापरल्यामुळे माझे 100% झाडं निसवाड झाली, त्यामुळे मला 200 झाडांचं जास्त बेनिफिट मिळाला. त्या 200 झाडांचे मला सरासरी 23च्या रास पकडून मला टोटल एकूण 78,000 रुपये जास्त मिळतील. आता उरलेल्या 5,000 झाडांमध्ये सरासरी मला 3 किलोचीही रास वाढीव मिळाली तर मला एकूण 2,55,000 रुपये मला जास्त मिळतील. हे 2,55,000 आणि 78,000 मिळून मला 3,33,000 रुपये एकूण Planto Krushi Tantra वापरल्यामुळे मला जास्त मिळतील. Planto Krushi Tantra वापरल्यामुळे आजपासून माझे 13 महिन्यात माझा पूर्ण बाग रिकामा होईल, त्यानुसार 2 महिने वाचले माझे. 2 महिने माझे बचत झाल्यामुळे माझे सरासरी 10,000 रुपये महिन्याप्रमाणे 20,000 रुपये वाचले आहेत. Planto Krushi Tantraचा टोटल एकूण पहिल्यापासून तर शेवटपर्यंतचा जो खर्च आला तो 30 ते 32 हजाराच्या दरम्यान आला. हे माझे 2 महिने अगोदर येऊन माझे 20,000 रुपये पण वाचले, त्यामुळे माझा एक्स्ट्राचा खर्च हा फक्त 10 ते 12 हजार रुपये इतका आला.
तर शेतकरी बंधूंनो, Planto Krushi Tantraच्या वापरासह इतरही माहितीसाठी जरूर संपर्क करा.